कुठे? हाय हाय हाय, इमान चाललंय. तर गुड मॉर्निंग सर्वांना, सकाळ सकाळ.
आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, कारण आज माझा दुसरा व्हिडिओ असेल, आहे की नाही?
हा आहे.
मी आल्यापासून तिसरा व्हिडिओ असेल.
हा, दुसरा, तिसरा, तिसरा, आता तिसरा चालू आहे.
तर आज म्हणलं रानात एवढं यायचं एवढं काही हे नव्हतं, पण आज आम्हाला जेसीबी येणार आहे, है की नाही?
हा. हा. हा, त्याच्यामुळे काहीतरी नियोजन होतं, त्याच्यामुळे आपण आलो.
त्याच्यामुळं ते म्हणले मी काय आज घरी थांबणार नाही, माझ्या लई सुट्ट्या पडतात, त्याच्यामुळं तू ये थोडा वेळ इथं हे कर, बघ लेकरं झोपले तोपर्यंत तुला सांगतो आणि मग मी जातो म्हणले आष्टीला.
हा. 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 कसं करायची, काय करायचंय नियोजन. हा.
म्हणून मग मी आले, म्हणलं बघावा.
हा. तर आता विषय असा की आपल्याला आज काय करायची, हे रान आहे ना पूर्ण पाठीमागं सगळं असं लेवल करायची, ते मी तुम्हाला दाखवतो एकदा. तर आपल्याला इथून असं सरळ जेवढी डिगार आहेत हे पूर्ण पांघरायचे आहेत असे, हे अगोदर एवढंही वाटणी करायची पूर्ण.
हां, लिंबणीच्या खाली
हा, तर पूर्ण काय झालं दीपा माहिती का, ही पूर्ण माती ना भरपूर झालेली माती रानात.
काय नाही लेवल ट्रॅक्टरने करणार होतो, पण काय झालं जेसीबीने ह्या लिंबणीच्या खाली जाईन ना जेसीबीने माती टाकता येईन, तसं ट्रॅक्टरने टाकता येणार नाही, झाडं मोडते, तसं जेसीबीने ट्रॅक्टरच्या त्या ह्याच्या खाली जाईन हे माती, म्हणून मग
हा. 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 हा, तर ही तर काय करायचं माहिती का, ही सर्व असं लेवल एकदम जेसीबीने अगोदर पांघरू, नंतर ट्रॅक्टरने लेवल करू.
हां
पण हे मोठा मोठा डिगार आहेत ना, तर हे व्यवस्थित करावं लागते ना आज.
हां व्यवस्थित करावं लागते ना. आणि सगळं व्यवस्थित आता, कारण पावसाचं वातावरण तर कसं झालंय आणि पावसाचं वातावरण जर ते लागलं तर चालू झालं ना ते उघडणारच नाही, मग ह्याचा काय उपयोग नाही.
पाऊस येईन असंच झालंय. हा. हा.
दिवाळीपर्यंत पावसाच असतो, त्याच्यामुळे हे पटकन करून घ्या म्हणलं.
हा. हा, पण जेसीबीला येतो म्हणलेत, पण येते ह्याची काय गॅरंटी का काय माहिती.
हां, येते ना, आपण फोन करू, आपलं आपलं तर आपलं काम आहे म्हणलं, आपल्याला तर फोनच करावा लागेल ना सारखा.
हा. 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 हा, फोन तर करावाच लागेल.
मग आल्यावर बघू, कारण तुम्ही इथं नाही तर मग मलाच थोडं बघावं लागेल, आहे का नाही?
हा. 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 हा.
मला सांगावं लागेल.
हा.
सांगायचं म्हणजे काय नाही, त्यांचं त्यांना सांगितलं आपलं ते करत असतात, पण तरी बी आहे का नाही.
हा. हा, मग काय आबाळ पण आलंय भरपूर, पाऊस येऊ शकतोय.
तर आभाळ भरपूर आले, वातावरण जरा आज पावसात झाले, कारण आतापर्यंत ऊन होतं, पण आता काय ऊन दिसेना, कारण लय असं सगळं पावसाचं वातावरण झाले.
हा. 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 तर चला आता काय इथं नियोजन आग, तर काय रानातली तर मातीचं बघू जेसीबी आल्याच्या नंतर. तर सध्याला तर विराजला बालवडी सोडायची, तर त्याला टपकन सोडून येतो. गाय आमची रानातच असते जास्त करून, घरी गरज इथं घरी बांधायची आणि रानात बांधायची. तर बघू <laughs> मातीचं दुपारून काय आलं जेसीबी तर थोडे थोडे हे काय झाले, लईच मोठे डिपो पडलेत. ट्रॅक्टरवाले म्हणले की हे डिपोमध्ये ना माती जास्त माती म्हणजे ओली निघन, त्याच्यामुळे हे उकरून जरा थोडेसे साईडला थोडं थोडं टाका, म्हणजे हे सोपं पडेल. मग थोडे ढिगारे असे जर हवार केले जेसीबीनी तर मग ट्रॅक्टरने लेवल करायला काय अडचण नाही. तरी पण आता लेवल होणार नाही, कारण ढिगाऱ्याच्या खाली भरपूर पाऊस झाल्यामुळे ओला असेल. तर चला, दिपाली पण गेली घरी, मी चाललो आता घरी, कारण आता विराजला बालवडी सोडायचं आहे, आष्टीला पुन्हा मला दुकानात जायचं आहे, असं नियोजन आहे. सकाळ सकाळ भरपूर काही काम असते, त्याच्यातून थोडा वेळ काढावा लागतो.
तर काय चाललंय दीपालीचं बघतो आणि जातो. आज उशीर बी झालाय. एक फ्रेश गुलाबाचं फूल आज जरा घेतो, दीपालीला देतो लय दिवसांनी, तेवढीच खुश. गुलाबाचं फुल आवडतच, आवडण्यासारखंच गोष्ट आहे ही. मलाच आवडतं म्हणल्यावर कुणाला का नाही आवडायचं? अहो, कोण रडतंय बाळा? कोण रडतंय? रडायचं नसतंय. जुजू जुजू, झोपायचं, रडायचं नसतं. हम्म? बाळ कसं हातात हात दिलंय, कसं मस्तपैकी बसलंय, कसं झोपलंय बाळ नन्नूस. हम्म? माझं बोट धरतो, माझी काय म्हणायचं रे? माझं नाही, माझं बोट धरतो नाही, काय म्हणायचं?
बोट धरती.
माझी
माझं बोट धरती.
माझं बोट धरती.
तुम्हाला अजून समजा होय.
आणि तसंच होतंय, मला लका बोलताच येत नाही. माझं बोट धरती आणि काय म्हणती बाळा? रडायचं नाही, बोट धरती. चला, नो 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 नो, रडायचं नाही बाळा, रडायचं नाही. हा, रडायचं नाही. झोपली आता, जाऊ का मी? तर आता दिलाय बाळाला जोखा. आमची दिदी झोपली. आता मी चाललो आष्टीला.
म्हणून मला अजून कळतच नाही पोरीतला आणि पोरातला फरक.
कुणाला मलाच कळत नाही <laughs> बोलायचं.
तिला पोरासारखंच बोलत आहे.
हा हा हा, जाऊ का?
हम्म.
डबा हा दादाला इतका टाइम नाही झाला वाटतं. किती वाजता रे दीपा? धरली काय माझ्या? अरे अरे अरे, पाय सोड सोड, मला जाऊन. तुला बालवाडी जायची ना?
थांबा, ते बाळ आलाय थांबा.
हा, चल इकडे. तर विराज मी चाललो शाळेत बालवाडी सोडायला विराजला.
हाय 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 हाय.
पाणी आहे का? पाण्याची बॉटल आहे का? हाय होय. चल मग, पाण्याची बॉटल आहे का विचारित होता. पिशवीत पाण्याची बॉटल टाकली मम्मीने, टाकली. लवकर चल, बालवडी पुन्हा भरून जाईन, खायचं संपून जाईल.
चला
बालवडीत जायचं लवकर, उरक.
चला.
कुठं कुठं पुढंच तर पिशवी लटकायला जागा ना आता. इथं धर, तुझ्या हातात धर. धरली ना तू? कुठं जायचंय? बालवडीत. चला मग, विराजला बालवडी सोडून येतो सकाळ सकाळ.
हा, हनी तर नाही तो.
हा, बरं बरं बरं.
हनी नाही तो. सगळं हंड नाही.
हानीत नाहीत ना?
नाही.
कुणा कुणाला हानतेत?
कावाई.
सगळ्याला हानते, तुला हानीत नाही का? कुणालाच हानीत नाही? हा, बरं बरं, चला.
मला नाही हनी. मला खेळायला द्या.
खेळायला काय द्यायचं खेळायला तुला? काय करतो, तिथं गेल्या दुकानात गेलो, एक कुरकुरा घेऊन देतो आणि शाळेत जाऊन बसायचं गप्प बालवडीत. हा हा हा.
खेळायला द्या.
आता आम्ही चाललो बालवडीत, आमच्या गावचा रोड. आम्ही आता गावात चाललो. वर आबाळ आलंय, पाऊस बी येऊ शकतो. असं धरायचं.
शकतो. अयो.
चल बस इथं. कुठं दप्तर ठेवू? बघ इथं दप्तर, त्यात पाणी खायला. तसं बोलू नाही. बस बस. शाळेत सगळे बघ कसे चिल्ले पिल्ले सगळे खेळायला बसले. बस. अंगणवाडी.
जाऊ का मी?
माझी हे कडे बघा.
काय काय आणलंय?
कडे. कडे.
आणलंय कुठे बघू?
कडे ते.
कुठे ह्याच्यात होय? बघ बरं. सगळे जण आले बघ, सगळ्यांना बॅट आहे, बॉल आहे खेळायला. तुला आहे का नाही खेळायला? तिथं बॉल पडला तिकडं. हम्म? त्यात गटाळ निघतंय का? त्याच्यासाठी मला आणलंय का खायला घेऊन गटाळ काढायसाठी? थांब, मी देतो सगळ्यांना. थांब आता. अरे काय गाडी आहे?
गाडी निघते ते.
गाडी निघती म्हणून घेतो होय तू. अशी चाकाची गाडी निघते त्यात खायला, असं पळत ती असं चाकाचं. बरं खाता तू. सगळ्याला थोडं थोडं खायला दिलं, आता सगळे खाते. चल जाऊ का मी? हं? टाटा कर विराज, टाटा कर, टाटा कर. हा खेळायला द्या. काय काय पाहिजे?
माझे पप्पा.